1460, 1465, 1400, 1475, 1480, 1485, 1500, 1505, 1510, 1515, 1515, 1515 Milan. 1000, 1000, 1005, 1000, 10, 11, 15, 1100, 1105, 1110, 1200, 1205, 1300, 1300, 1305, 1305, 1310, 1310, 1310, 1310, कांगुने.
अरे
14, 1500, 1505, 1550, 1555, 1555, 1560, 1565, 1570, 1585, 1580, 1585, 1590, 15, 1600, 1600, 1600 चिंतामणी.
50. द्यायची का काय करू, देऊ का काय काय द्यायची का काय? इधर देख के बोलने का क्यों सिराज भाई?
1295, 1300, 1305, 1360, 1400, 1405, 1450, 1405, 1500, 1505, 15 पाच 1510, 15 15, 15 20, 15 25, 15 30, 15 35, 15 40, 15 15 40, 1540.
14, 14. 1500.
जय माता दी.
तुम्हाला असंच पाहिजे हा?
भैया भैया, इथं वाडा, इथं. हा जागेवर वाडा वरती.
1200,
11, 12, 1300.
ए भैया, मधी वड मधी. ए भाऊ, खड्डा कर, खड्डा कर.
अरे वडू आले मामा, आतमध्ये यायला वेळ लागू त्यांचा, आतमध्ये जायना. हा, आतमध्ये घाला.
जागेवर खड्डा करायचा माऊली.
अरे गाडी खाली हो जाएंगे हो.
दिली तुला?
1100.
11, 12, 1300, 1305, 1350, 1355,
पाहिजे तुला, तू काही नाही कर.
मांड.
1360, 1400, 1405, 1405, 1405 कांगुने.
फक्त 5 रुपयेच भेटले रो.
या असं
घे काढून त्या थोडे वेळ घे.
काय घ्या तुम्ही.
नाही पहिले
हे म्हणजे कांदे आम्ही घेऊ, तुम्ही इकडे फुकट घ्यायचे आहे की नाही?
अरे 1000 रुपये चल.
नाही नाही, फुकट भेटते ना तुम्ही, तुमची ताकद आहे.
1000, 1000, 5 1000, 10 15 10 20 10 25, 1100, 1200,
1200.
हळू भेटणार मग थोडी. पाच कर मग.
1205, 12 10, 12 15, 12 20, 12 25, 12 30, 12 35, 12 40, 12 55, 12 50, 12 55, 12 60, 12 65, 12 70, 12 75, 12 80, 12 80, 1280 चिंतामणी.
10, 20, 30, 40, 50, 55, 60, 65, 70, 75. थांब रे आता.
12 12 1300, 1350,
1350.
हा
1350, 1355, 1360, 1365, 1370, 1375, 1380, 1385, 1390, 13 1400, 1405, 1405, 1405.
60. सर 1400.
जय माता दी.
अरे 1000 चल. 1200 चल.
1000, 11, 1200, 1205, 1250, 1400, 1400, 1400 एकटा.
1400. अरे शेटला 1400 चल.
Bus stand bus stand.
200, 300, 400, 500, 500, 5, 5 50, 5 55, 600, 605, 605, 605, 6 10, 6 15, 6 20, 6 25, 6 30, 6 35, 6 40, 6 45, 700, 700, 700, 700.
300. चलो दंडो दंडो.
1250, 1350, 1355, 1360, 1365, 1375, 1380, 1385, 1390, 1395, 1395, 1395 कांगुने.
90. हे माझ्या भावाला.
900, 900 पाच, 1000, 11, 1200, 1200, 1200 पाच, 12 10, 12 15, 12 12 25, 12 12 50, 12 55, 12 60, 12 62, 12 70, 12 75, 12 80, 12 85, 12 85, 1285 Chintamani.
1100 रुपये.
1285, 12 90, 12 75, 1300, 1450, 1450, 1450, 1455,
1325. 55, 60.
60.
1460, 1465, 1470, 1475, 1480, 1485, 1500, 1505, 15 10, 15 15, 15 20, 15 25, 15 30, 15 35, 15 40, 15 45, 15 50, 15 55, 15 55, 1555.
80. 90. 10. 20. 30. 40. 50.
जय माता दी.
काय झालं रे? 12 रुपये 85.
555, 560, 700, 705, 750, 755, 755, 760, 800,
ए 700 कर. दे लवकर. 55 कर पाहू. 8.
5.
805, 8 10, 8 15, 8 20, 8 25, 8 30, 8 30, 830, जिजाऊ.
10. 20.
800, 900, 1000, 1000, 1000, 1100, 1105, 1150, 1155, 1200, 1205,
ए भैया, खड्डा कर, खड्डा कर, खड्डा कर. 1300 विकू दे. किती झाले?
1200, 1205, 12 10, 12 15, 12 20, 12 25, 12 30, 12 35, 12 40, 12 25, 12 50, 12 55, 12 60, 12 60, 12 60 कांगुने.
दादा, झालं गोडाऊनला. गाडीला. ते लेबर सगळं.